दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघात यंदा भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे माजी आमदार नीलेश लंके हे दंड थोपटून उभे आहेत. त्याच्यासाठी त्यांनी अजित पवार गटाला रामराम करून शरद पवार गटाला प्रवेश केलाय. इतकंच नव्हे तर आमदारकीचा राजीनामाही त्यांनी दिलाय. नगर जिल्ह्यात वर्षानुवर्ष विखे पाटील घराण्याचं वर्चस्व आहे. त्यांची चौथी पिढी सुजय यांच्या रूपानं राजकारणात आली आहे. तर सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला तरुण राजकारणी म्हणून नीलेश लंके यांची ओळख आहे. एकूणच या मतदारसंघात यंदाची लढत ही प्रस्थापित घराण्याविरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्ता अशी होत असून त्यामुळं ही निवडणूक अधिक लक्षवेधी ठरली आहे. आता या सुजय विखे विरुद्ध नीलेश लंके यांच्यातील वाकयुद्धही रंजक बनलंय. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात विखे विरुद्ध पवार यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. अगदी काँग्रेसमध्ये असल्यापासून हे दोन्ही नेते जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा एकमेकांना अडचणीत आणण्यासाठी संधी सोडत नाही. पक्षात होणाऱ्या कोंडीमुळे यापूर्वी बाळासाहेब विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस सोडली होती, पण कालांतराने ते पुन्हा परत पक्षात आले. 2019च्या निवडणुकीतही शरद पवारांच्या हट्टापायीच विखे पाटलांना भाजपात जावं लागलं अशी चर्चा होती. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत नगर हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या कोट्यात येत होता. इथे राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र डॉक्टर सुजय हे लोकसभेसाठी इच्छुक होते. विखेंचे जिल्ह्यात चांगलं वर्चस्व असल्यानं ही जागा काँग्रेसला सोडावी आणि तिथून सुजय यांना निवडून आणलं जाईल असा प्रस्ताव राधाकृष्ण विखे पाटलांनी काँग्रेसकडे पाठवला. आघाडीच्या बैठकीत त्यावर चर्चाही झाली, पण शरद पवार यांनी नगर मतदारसंघावरचा हक्क सोडला नाही. त्यामुळं नाईलाजानं सुजय विखे यांनी भाजपात जाऊन उमेदवारी मिळवली आणि ते निवडूनही आले. नंतर 4-5 महिन्यातच विधानसभेच्या तोंडावर राधाकृष्ण विखे पाटीलही भाजपात गेले. ते आता तिथे कॅबिनेट मंत्रिपदावर आहेत. आताच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार म्हणून शरद पवार यांनी पारनेरचे आमदार नीलेश लंके यांची निवड केली. नीलेश लंके हे खरं तर अजित पवारांचे समर्थक आहे, त्यामुळं विखेंशी त्यांचं कधी जमलं नाही. विखेंनी पालकमंत्री असताना वेळोवेळी आपली कोंडी केली, त्यामुळं त्यांना धडा शिकवण्यासाठीच आपण ही निवडणूक लढवत असल्याचं लंके यांनी जाहीर केलं. दरम्यान सुजय विखे आणि नीलेश लंके या दोन प्रतिस्पर्धी उमेदवारात सध्या जाहीर सभांमधून चांगलाच कलगीतुरा रंगतोय. नुकत्याच झालेल्या एका सभेत सुजय विखेंनी नीलेश लंकेंना इंग्रजी येत नसल्याची टीका करून हिणवलं होतं. त्याला उत्तर देताना लंकेंनी, मला इंग्रजी येत नसलं तरी सर्वसामान्यांची भाषा येते, कारण मी सर्वसामान्यांचा उमेदवार आहे, असा प्रतिटोला लगावला. त्यांची ही जुगलबंदी खूपच रंगली आहे. आमदार रोहित पवार यांनीही या वादात उडी घेतली आहे. ते म्हणाले, लोकप्रतिनिधीला इंग्रजी हिंदी समजतं की नाही हे महत्त्वाचं नसतं, तर लोकप्रतिनिधीला जनतेची भाषा, त्यांच्या अडचणींची भाषा समजली पाहिजे. आमच्या उमेदवारांना जनतेची भाषा समजते.